प्रेमाने बोला धन्यरंकारजी. खरं तर आज या व्हिडिओमधून स्वतःचाच अनुभव मी सांगणार आहे की लहानपणी जेव्हा देव पूजायला जायचो तेव्हा आई म्हणायची की सोमवारी वेगळा देव, मंगळवारी वेगळा देव, बुधवारी वेगळा देव, गुरुवारी वेगळा, शुक्रवारी वेगळा, शनिवारी वेगळा, रविवारी वेगळा आणि पुन्हा सोमवारी तोच. हे काय आहे मला समजत नव्हतं की अरे आठ दिवसाला आठ देव जर असतील तर मोठा झाल्यानंतर समजलं की संतांनी का म्हटलं की हरीची या दासा हरी दाही दिशा भावे जैसा तैसा हरी एक. प्रश्न निर्माण झाला. किंवा जगद्गुरु तुकोबाराय म्हणायचे, आपुला तो देव एक करून घ्यावा, तेणे विना जीवा सुख नाही. प्रश्न निर्माण झाला. किंवा साईबाबा म्हणतात सबका मालिक एक है. प्रश्न निर्माण झाला, सबका मालिक एक पहिले उसको देख. प्रश्न निर्माण झाला, तहान निर्माण झाली, भूक निर्माण झाली, जिज्ञासा निर्माण झाली की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता, असा एक ईश्वर मला जाणायचा आहे, मला पाहायचा आहे तो देव. आणि असा प्रश्न निर्माण झाला असताना की तो एक जाणायचा आणि शोधत असताना म्हणतात ना, मैं ऐसा नहीं था बनाया गया हूं, मैं आया नहीं था लाया गया हूं. कोणीतरी कोणाला सत्संगमध्ये घेऊन येतं. आणि खरं तर दासचं ते परमभाग्य की आमच्या गावामध्ये जाधववाडी येथे परमादरणीय महात्मा जे दादरला राहत होते, अर्जुन दबडेजी यांनी एका मोठ्या जनरल प्रोग्रॅमचं आयोजन, नियोजन आणि प्रयोजन केलं होतं. आणि खरं तर दासचं ते परमभाग्य आहे, त्या प्रोग्रॅममध्ये स्टेज चालवणारे महात्मा जे होते ते बाळा यादवजी होते आणि स्टेजवर विराजमान महान ज्ञान प्रचारक, केंद्रीय ज्ञान प्रचारक अनंत पवारजी होते. आणि जेव्हा मी समोर प्रोग्रॅम ऐकायला बसलो, सत्संग ऐकायला बसलो की एक जिज्ञासा होती, तहान होती, भूक होती की आपल्याला तो ईश्वर जाणायचा आहे जो एक आहे. आणि बसलो तर लक्ष गेलं अनंत पवारजींच्या डाव्या बाजूला एक पोस्टर होतं, बॅनर होता, त्याच्यावरती लिहिलं होतं एकाला जाना एकाला माना आणि एक व्हा. त्याच्यानंतर उजव्या बाजूला एक पोस्टर होतं, की एक नूर है सबके अंदर, नर है चाहे नारी है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन प्रभु की रचना सारी है. कुठंतरी मनाला सुखद धक्का बसला की मनात असणारे प्रश्न आणि इथे असणारे पोस्टर एकच आहे. आणि त्याच्यानंतर ते प्रोग्राम झाल्यानंतर त्यांनी अनाऊन्समेंट केलं की तुम्हाला जर त्या एका ईश्वराला जाणायचं असेल तर ज्ञान कक्षामध्ये या. पण त्याआधी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा अनंत पवारजींनी प्रवचनाला सुरुवात केली, ती सुरुवातच एवढी मनाला शीतलता लावून गेली. त्यांनी सुरुवात अशी केली की मुंबईला वरळीला आहे ते दूरदर्शन आणि इथे प्रोग्रॅममध्ये होणार आहे ते देवदर्शन. जे दुरून प्रक्षेपित होतं आणि घरामध्ये दिसतं त्याचं नाव दूरदर्शन, आणि जे जवळून प्रक्षेपित होतं आणि आपल्या हृदयात साठवून आपण जवळून पाहतो त्याचं नाव देवदर्शन. आणि तिथेच खरं तर भूक अतिशय वाढली, तहान वाढली आणि ज्ञान घ्यायला बसलो. ज्ञान घेतल्याच्या नंतर तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा मला मिळाला आणि आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या प्रभू परमात्म्याला अंगसंग पाहिलं. आणि घरी गेल्याच्या नंतर विश्वास होत नव्हता. ग्रंथ उघडला, नैनम छेदंती शस्त्रांनी, सुरी घेतली, शस्त्र कापतय का बघितलं, कापू शकत नाही. नैनम दहती पावक, माचीस घेतली, पेटवून बघितलं, पेटत नाहीये, अग्नी जाळू शकत नाहीये. न चैन क्लेद यंत्यापो, पाण्यानं भिजतोय का बघितलं, भिजू शकत नाही. न शोषी येती मारुत, ज्याला हवा सुकवते का बघूया, फॅन लावला फास्ट मध्ये, पानं उडू लागली, घरातले पडदे उडू लागले, पण देव तिथेच होता. म्हटलं शास्त्र परिस्थितीमध्ये बसणारा आज ईश्वर मला मिळाला, निराकार मिळाला, आनंद झाला. आत्मप्रचिती काय आहे, तेवढ्यामध्ये रेडिओला गाणं लागलं होतं, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश आणि माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. लगेच क्लिक झालं की अरे खरंच देव माझ्याकडे बघतोय, मागे पण आहे, पुढे पण आहे, बाजूला आहे, दाही दिशेत आहे. तिथे विश्वास ठोस झाला. आणि गुरुप्रचिती म्हणाल तर काय, गुरु हा ज्ञानानं स्वतःच प्रज्वलित होता आणि प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता हे सगळं गुरुमध्ये होतं. मला आठवण आली ज्ञानेश्वर माऊलींची की ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण आणि दिदले संपूर्ण माझे हाती. आज तोच संदेश निरंकारी जगतातले सगळे महात्मा तुम्हाला देतायत.
की संपूर्ण असणारा, जो कधीही संपू शकत नाही असा परमात्मा दिदले संपूर्ण आमचे हाती. आणि म्हणून माझी सर्व महाराष्ट्रातल्या बांधवांना विनंती आहे की बाबानो, येत्या जानेवारीला विशाल संत समागमचं आयोजन, प्रयोजन आणि नियोजन पुणे या ठिकाणी केलेलं आहे. जर त्या एका ईश्वराला, एका पांडुरंगाला जाणायचं असेल, ओळखायचं असेल आणि ओळखून भक्ती करायची असेल आणि खऱ्या अर्थानं लक्ष चौऱ्याऐंशी योनीचा फेरा चुकवायचा असेल तर नक्की एकदा समागममध्ये भेट द्या. मग तुम्हाला कळेल की तुकोबारायांनी एवढं ओरडून का सांगितलं की संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, ओम रामकृष्ण हरी.